होती. मी एकटीच, आता मीनाक्षी नसल्या कारणानं मी एकटीच इथून गोव्यातून जॉईन झालेली स्नेहा आहे. मग त्या कोकण प्रांतातली मी कन्या आणि गोव्याची स्नुषा आहे. मला एक अभिमान वाटला की या अहिल्याबाईंच्या 300 जे कार्यक्रम जो संपूर्ण भारतात राबवला गेला, तर तशा पद्धतीनं का होईना कुणीतरी एक स्त्रीची दखल घेऊन खरोखर जो आज जो शब्द आपण वापरतोय की अंत्योदय दिवस म्हणून आज जो साजरा केला जातो, स्त्री म्हटल्यानंतर इतके दिवस दुर्लक्षित होती, आता ती दुर्लक्षित नाहीये. आणि मला ही संधी दिली. अनेक विद्वानांचं भाषण, त्यांचे विचार, सगळे ज्येष्ठ श्रेष्ठ मंडळी इथं पाहता आली, ऐकता आली, त्यामुळे मी समाधान व्यक्त करते. आभार न मानताना मी कांत सरांच्या आणि प्राचार्यांच्या ऋणात राहू पाहते, कारण आपला भारत देश जो आहे तर तो भारत देशाविषयी मी माझी थोडीशी मतं इथं मांडते आणि मग मी माझ्या वाणीला विराम देईन. भारत खरं तर बहुधर्मीय देश आहे. भारताची राज्यघटना जी झालेली आहे, जडणघडण आणि राष्ट्रवादाचा घाट हा खरा तर धर्मनिरपेक्ष राहणं आवश्यक होता. धर्म कोणताही असला तरी आपण या देशाचे नागरिक आहोत आणि नागरिक म्हणून आपले हक्क जसे आहेत तसे आपली प्रत्येकाची सुविद्य असल्या कारणानं कर्तव्य आहेत. या प्रक्रियेत आपल्या धर्मानं आणि जुन्या इतिहासानं काही प्रश्न निर्माण केलेत आणि आज आपण सुविद्य माणसं त्याला तोंड देतोय. धर्म सुधारण्याचे प्रयत्न होतात. जाती संस्था हा महत्वाचा अडसर आहे. भारतीय राष्ट्रवादाचा हा घाट समजून घेत असताना आपल्याला हिंदू धर्म समजावून घेणं आवश्यक आहे. आणि इथं थोडंसं मी पुन्हा एका वेगळ्या दृष्टीनं बोलेन की आतापर्यंत यज्ञाचा विचार फडके सरांनी केलेला होता, देशमुख सरांनी केलेला आहे, तर आपलं हे बोलणं जे आहे तर ते आपलं बोलणं ह्या यज्ञात असलेली विचारांची आहुती आहे, कारण हे विचार एकाकडनं दुसरीकडे देणं आवश्यक आहे. सर बोलता बोलता मग आपल्या भारतीय परंपरेच्या कथनाविषयी सांगत होते, तर मी असं जाताना म्हणेन, घेतला वसा टाकू नका, ओतू नका, मातू नका. आणि याच पद्धतीनं एक चर्चासत्राच्या निमित्तानं त्या कार्याला दिलेला उजाळा पुन्हा एकदा नव्यानं कुठेतरी अशाच पद्धतीनं व्याख्यान मला सुरू करून करता येऊ शकेल. मी गोव्यात त्या दृष्टीनं प्रयत्न करेन असा शब्द देत मी माझ्या वाणीला विराम देते. सर्वांना मनपूर्वक धन्यवाद.
धन्यवाद मॅडम, खूप छान आपण येथे मंतव्य व्यक्त केलेले आहेत. सर्वच व्यक्तींनी, साधन व्यक्तींनी, देशमुख सरांनी सुद्धा अत्यंत अभ्यासपूर्ण व अनेक उदाहरण देऊन पंडित दीनदयाळ उपाध्याय यांच्या एकात्म मानव दर्शन संबंधी जे मार्गदर्शन केलं ते खूप खूप महत्वाचं होतं. आजच्या युगात, सध्याच्या काळात जे आवश्यक आहे ते सर्व त्यांनी दिलेले आहे. यानंतर मी माझे सहकारी प्राध्यापक राठोड सर यांना विनंती करतो की त्यांनी आभार व्यक्त करावे.
एकात्म मानववाद भारताच्या सशक्तीकरणाचे तत्त्वज्ञान या दुसऱ्या राष्ट्रीय चर्चासत्राच्या सत्राध्यक्ष म्हणून गोवा येथून सहभागी झालेल्या डॉक्टर स्नेहा महांबरे सर मॅडम यांनी अध्यक्षीय स्थान उचलून आपले मनोगत व्यक्त केले, त्याबद्दल त्यांचे मनपूर्वक आभार मानतो. तसेच साधन व्यक्ती म्हणून माननीय श्री प्रवीण देशमुख सर, कार्याध्यक्ष, अखिल भारतीय साहित्य परिषद पुरस्कृत साहित्य भारती कोकण प्रांत यांनी साधन व्यक्ती म्हणून आपले विचार व्यक्त केले, याबद्दल यांचे बी आभार मानतो. आणि या दुसऱ्या चर्चासत्रामध्ये सहभागी झालेले प्राध्यापक डॉक्टर नारायण खडके सर, अध्यक्ष, पंडित दीनदयाल विचार मंच कल्याण यांनी अंत्योदय योजना कशी निर्माण झाली आणि शेवटच्या घटकापर्यंत कशी गेली पाहिजे याबद्दलचे विचार मांडले, त्याबद्दल त्यांचे आभार मानतो. त्यानंतर गौरव जेवळीकर सर यांनी खेड्याकडे चला ही संकल्पना कशी विशद करून दाखवली, त्याबद्दल मी त्यांचे विचार मानतो. आणि डॉक्टर प्रदीप पाटील यांनी समग्र दीनदयाळची पूर्ण इतिहास मांडून आपल्याला पुनरावृत्ती करून दिली, त्याबद्दल त्यांचे विचार आभार मानतो. आणि कुमारी मीनाक्षी वामन बोंडेकर यांनी अनुसूची दाखविल्याबद्दल त्यांचेही आभार मानून हा दुसऱ्या स्तराचे सत्र या ठिकाणी संपले. मी सर्वांचे आभार मानून हे सत्र संपले मी जाहीर करतो. जय हिंद, जय भारत.